आहेत ना आई वडील, तोपर्यंतच या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून असं म्हणतात, वेळात वेळ काढून बोला, वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन. प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन. बापावानी छत्र छाया नाही आईवानी माया, बापावानी छत्र छाया नाही आईवानी माया. स्वर्ग अवघा असतो दादा, घे समजून त्यांच्या पाया. हो त्यांच्या नंतर काळजी आपुली, त्यांच्या नंतर काळजी आपुली, सांगा कोण करणार? प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन. ही आई.